लहानपणीपासूनचा माझा नाद प्राणी पक्षी, ते मोठ्यापणीही कायम राहिला, बरं वाटतं. आता हे आपल्या इथला गरुडा लहानपणीपासून माझ्या नजरेमध्ये डाकू होता. आमचे लय पिले घेऊन जायचा, पण सापडतच नव्हता. लहानपणी लय महाग लागायचो दगड घेऊन, पण पार वरी जमिनी उडायचा असा, जमिनीच्या पार वरी, त्यामुळं हातामध्ये येत नव्हता. आता आपल्या घरामध्ये आहे आणि तेही गरीब आहे. आता ते माझ्यासोबत चांगला घुळमिळला आहे, माझ्या हातचं खाई पण लागलेलं आहे. सुरुवातीला वाटलं होतं हे जगतंयच का नाही की, कारण की लय अवस्थाची बेकार होती, पण आता लय रिकवर झाला आहे. पण निसर्गात उडण एवढा नाही, जेवढं उडाय पाहिजे तेवढं त्याला पंख पण नाहीत, एक पंखही नाही आणि एक पाय पण नाही. सुरुवातीला मला असा जवळ मी गेलो की लय चावायचा, आता हळू जरी त्याच्या तोंडापाशी हात घातला हळू धरते, लागू देत नाही. भारी वाटतंय. साहजिकच एक प्राणी पक्षाची ॲटोमॅटिक नाळ जोडली जाते. आता ह्याच्यासोबत माझी साहजिकच सगळ्या घराची नाळ जोडली आहे. एक पाय नाही त्याच्यामुळे ह्याला काय निसर्गात सोडायचं नाही. पण खरंच मन असं प्राणी पक्षामध्ये असं वाहून जातंय, ते बाकीचे वाईट असे काही गोष्टी साहजिकच दूर जातात. खरं सुख निसर्गामध्ये प्राणी पक्षामध्येच आहे. आता हे माझ्या हातानं खातंय हे माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे. तुम्हाला असं नॉर्मल वाटत असेल, ही घार आहे, म्हणजे म्हणतात लेकराला देखील काही ठिकाणी उचलून येते, याच्यापेक्षा मोठी घार असली. आता कोंबड्याचे पिल्ले आपल्या घरात आहेत, पोपटं आहेत, पण काही कुणाला करीत नाही. कारण संध्याकाळी मी ह्याला रोजचं काम आहे ह्याचं, रोज ह्याला पोट भरून खाऊ घालतो. भारी वाटायला लागलेला आहे. आता जितका रिकवर होईल तितका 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 सुंदर झाला. चला, आपल्या घरामध्ये काहीतरी वेगळा पक्षी आणि माझ्या आयुष्यामधलाही काहीतरी वेगळा क्षण आहे. ओके, धन्यवाद.